Pune शहरासह उपनगरामध्ये 2 तास मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे पद्मावती नगर परिसरामध्ये असणारी पद्मावती नगर सोसायटीची सी विंगची सुरक्षा रक्षक भिंत जी आहे ती खचलेली पाहायला मिळते. महानगरपालिकेने सी विंगच्या रहिवाशांना बिल्डिंग खाली करण्याच्या नोटीस जी आहे ती दिलेली आहे आणि अजूनही रहिवाशांनी बिल्डिंग खाली केलेली आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आपण जर पाहिलं तर सुरक्षा रक्षक भिंतीच्या खाली काही पत्र्यांची घरं आहेत. या घरांवरती पूर्णतः ही सुरक्षा रक्षक भिंतीची दगड असेल किंवा मलबा असेल तो पडलेला आहे आणि यावेळी घरामध्ये कुणी नव्हतं. या मलबा पडल्यानंतर आवाज आल्यानंतर या ठिकाणचे रहिवासी जागे झाले आणि त्यांनी परिसरामध्ये असणारी घरं जी आहेत ती खाली केलेली आपल्याला पाहायला मिळतात. महानगरपालिकेकडून या सर्व रहिवाशांना सूचनाही देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आता हे रहिवासी जे आहेत ते बिल्डिंग कधी खाली करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस जो आहे तो झालेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही रहिवासी आहेत त्यांचं घर आहे आणि त्यांच्या घरावरती दगड पडलेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. काय झालं होतं, किती वाजता पाऊस आला आणि दगड पडली, काय परिस्थिती होती?
अहो, घरामध्ये सगळे लेकरं बाळ लहान लहान सगळे होते. हां, आणि 8-8:30च्या दरम्यान पाऊस आला आणि ही सगळी भिंत घरावर ढासळली आमच्या. आणि वरती बिल्डिंग आहे आणि भिंत आमच्या घराच्या वरती जवळ बिल्डिंग आहे. आमचे पोरं असे लहान लहान असून ही मुलं आमचे लहान लहान आहे साहेब. आणि रात्रीचं 8-8:30च्या दरम्यान हा पाऊस आला, आमच्या घरावर सगळे दगडं भिंत सगळे आली पडल्यात. हां, आणि या बिल्डिंगच्या कडेने आमचे घर आहेत. इथं आमचे घरं आहेत, 10-12 घरं आहेत आमचे. आणि वरनं अचानक पाऊस येऊन ती भिंत सगळी ढासळली आमच्या घरावर. हां, सगळी भिंत ढासळली आमच्या घरावर. आमचे मुलं होते लहान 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 मुलं होते. हां, आम्ही सगळी घरात होतून घरात असून पाऊस आला.
नंतर महानगरपालिकेचं आलं होतं का कोणी?
हां, ते मग ते नंतर आले, भिंती पडल्याच्या नंतर आले ती लोक. ती भिंती पडल्याच्या नंतर ती लोक आले.
काय म्हटले मग, तुम्हाला काय सांगितलं?
ती मला नाही, मुलगा आमच्या घरी होता आणि त्यांची म्हणजे ज्यांच्या घरावर पडलं ना ती सगळी घरात होते. मी तिकडे होती, पण त्या पावसात मला बाहेर निघताच नाही आलं का का माझे मी आली बाहेर का माझे लहान लहान पोरं सगळे बाहेर येत होते, म्हणून मी त्या पोरांच्या भीतीने मी बाहेर नाही आली. ना लई विजान बिजान असं ही दणादन दणादन आवाज येत होता ही दगडांचा यांच्या घरावर. मग मी घाबरली, या पोरांना घेऊन मी रस्त्याच्या बाजूला पळून गेली. तिकडं ही लहान लहान पोर, ही नातू आहे, नात आहे माझी, ह्यांना घेऊन आम्ही तिकडं त्या पावसातच बाहेर पळालो.
आता काय मलबा कधी काढणार?
आता काढणार ही मालक आहेत त्यांना घरी, ती मालक नाही आहेत, ते आता गेल्या.
महानगरपालिकेचे लोक येऊन पाहणी करून गेले, काय म्हणले? अजूनही बरेचसे धोकादायक आहे.
डोकं म्हणजे ही सारखं ढासत आहे. ही पाऊस आला की सगळं पडतंय, आमच्या घरांनी पडतंय सगळं. हां, आमच्या घरांनी पडतंय. इथं होतं थोडंसं गेलं इकडं तरी ते येतातच दगड आमच्या घरावर. हां.
आपण जर पाहिलं तर ही परिस्थिती सध्या या बिल्डिंगची आपल्याला पाहायला मिळतीये. त्यामुळे आता या रहिवाशींशी आपण बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सी विंगमधील रहिवासी जे आहेत ते ही बिल्डिंग कधी खाली करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman sumit bhosale, sagar, Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.